जय शिवराय मंडळी. संगमेश्वर दूध संकलन केंद्र टाकळीचं. आमच्या इकडं शुद्ध गावरान दूध, तूप, दही, पनीर सगळंच मिळेल. जर कोणाला लागत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. छोटासा व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. बघू शकता, हा आमचा गोठा आहे म्हशींचा. 22 बाय 42 असं बांधून घेतलेला आहे गोठा. दोन्ही साईडला 10-10 म्हशी बसतात आरामात. आणि हे दावण आहे, मध्ये चारा वगैरे टाकायचं. वरण वगैरे खाऊन बसलेले आहेत म्हशी आता निवांत. दुपारची वेळ आहे निवांतमध्ये. आणि आमचं म्हणणं एकच असतं की लोकांच्या निंदा करण्यापेक्षा स्वतःच्या धंद्यामध्ये जर व्यवसायामध्ये तेवढा वेळ जर लोकांची निंदा करण्यापेक्षा स्वतःच्या धंद्यामध्ये जर तेवढाच वेळ दिला तर तुम्ही नक्कीच यशस्वी होताल. त्यासाठी लोकांचं काय, लोकांना काही बोलू द्या, तुम्ही तुमच्या कामाप्रती, तुमच्या व्यवसायाप्रती निष्ठा ठेवा, कष्ट करा, नक्कीच यशस्वी होसाल एका दिवशी. आणि मग तेच लोक तुमच्या मागे येतील, बाबा तुम्ही कसं केलं काय नाही ते तुम्हालाच विचारतील. नक्कीच तुम्ही हा व्यवसाय करू शकता. आणि व्यवसाय करत असताना अनेक अडचणी येतात, अडचणीवरती मात करून व्यवसाय करायचं. आणि व्यवसायामध्ये धीर जे माणसाला अत्यंत आवश्यक आहे.